मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आपले सर्वांची होती व ती आजही आहे, उद्याही राहील. परंतु हा मनोज जरांगे संपूर्ण महाराष्ट्रात जी भूमिका घेतो त्यामुळे खरं तर obc बांधव आणि मराठी बांधव यांच्यामध्ये वाद चालू झालेला आहे आणि एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी बदलत चाललेला आहे. त्याला एकमेव हा मनोज जरांगे आहे आणि याच्या पाठीमागे काही सुप्त शक्ती देखील या ठिकाणी त्याला ताकद देत आहेत. मित्रांनो, त्यांनी आंतरवालीला या ठिकाणी आंदोलन चालू केल्यानंतर त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर प्रथमदर्शी आपल्याला देखील ती घटना काय घडली माहिती नव्हतं. दादा, आपण देखील पोलिसांनी लाठीचार्ज केला म्हणून आळेफाटा शहर बंद ठेवलं. का बंद ठेवलं? तर मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळावं. त्यांच्या समाजामध्ये देखील अजून खूप गरीब लोक आहेत, त्यांना सुद्धा आरक्षणापासून वंचित राहू नये. पाठीमागल्या काळात आदरणीय फडणवीस साहेबांनी EWS मधून त्यांना 10% आरक्षण दिलं, त्याचा सुद्धा लाभ ती मंडळी घेत आहेत. आता खरं तर आरक्षणाची बाजू मांडत असताना या ठिकाणी आपल्याला 91 सालामध्ये मंडल आयोग लागू झाला. तो काळ खरं तर आमच्या खूप लहानपणाचा दादा असेल, VP नरसिंहरावांचा तो काळ होता. त्यांनी केंद्रामध्ये आरक्षण मंजूर केलं. 93 सालामध्ये जालन्याला obc बांधवांची लाखोची सभा त्या ठिकाणी झाली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते. एवढा जनसमुदाय बघून त्या ठिकाणी त्या आरक्षणाचा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला. परंतु ते आरक्षण मिळाल्यानंतर त्या आरक्षणातून आपले सर्व obc बांधव शिक्षणात लाभ घेत आहेत, नोकऱ्यांमध्ये लाभ घेत आहेत, अनेक राजकीय पदे या ठिकाणी आपले लोक समाज बांधव भूषवून सामाजिक प्रवाहामध्ये यायला लागले. परंतु ज्यावेळेस आपली लोक शिकायला लागली, समाजात यायला लागली, समाजकार्याच्या ह्याच्यात आपली लोक अग्रेसर भूमिका व्हायला लागली, म्हणून तर दादा मला असं वाटतं एक षडयंत्र रचलं गेलं आणि या मनोज जरांगेला उभं करून एवढा भला मोठा समाज OBC मध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला जातोय असं मला वाटतंय. आज OBC मध्ये 374 जाती पहिले आहेत. त्या 374 जातींमध्ये 27% आरक्षण, अजून निम्म्याच्या वर जातींना त्या आरक्षणाचा लाभ पण झालेला नाहीये. अशी परिस्थिती असताना हा मनोज जरांगे या ठिकाणी भूमिका मांडतोय, घेणार तर OBCतूनच घेणार, आणि हे राज्य शासन त्याचे लाड पुरवाय निघालेले आहेत. राज्य शासनाने मराठवाड्यात या ठिकाणी OBCचे दाखले शोधण्यासाठी एक समिती स्थापन केली, शिंदे समिती. त्या ठिकाणी प्रथमतः ते मनोज जरांगेचं आंदोलन सोडवायला गेले, जे निवृत्त न्यायाधीश शिंदे आहेत. आणि या राज्य शासनाने मनोज जरांगेच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या. त्यानंतर प्रथम त्याच्या मागण्या मान्य झाल्यानंतर त्याच्या मागण्या वाढतच चालल्या. प्रथम तो म्हटला कुणबींना या ठिकाणी आरक्षण भेटलं पाहिजे, कुणबीतून भेटलं पाहिजे. नंतर म्हणायला लागला सरसकट मराठ्यांना OBC मध्ये घेतलं पाहिजे. ती भूमिका मांडताना या सरकारने त्याला पाठिंबा थोडासा नाही दर्शवल्यावर मुंबईच्या दिशेने निघाला. वाशी या ठिकाणी गेल्यानंतर थोडी दादा प्रास्ताविक लांब होतोय, परंतु थोडं वाशी या ठिकाणी गेल्यानंतर 26 जानेवारीला राष्ट्रीय सणाची संपूर्ण देशामध्ये सुट्टी असताना या राज्य सरकारने कुठल्याही मंत्र्यांना विश्वासात न घेता रात्रीचं 3 वाजता या मनोज जरांगेचे लाड पुरवण्यासाठी अध्यादेश काढला. तो अध्यादेश असा आहे की जर कुणी कुणबी असेल आणि त्यांचे सगळे सोयरे, म्हणजे एखाद्या मराठा समाजामध्ये एखादी मुलगी लग्न होऊन गेल्यानंतर तिच्याकडे जर कुणबीचा दाखला असेल तर सगळे इकडचे मराठा समाजामधील त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, असा या राज्य शासनाने अध्यादेश काढला. जर असं झालं तर एवढा मोठा हा मराठा समाज जर सर्व OBC मध्ये आला तर जे काही आज आपल्याला 127% 374 जातींना चतकोर एखादा घास आपल्या वाट्याला येतोय, तो घास या ठिकाणी OBCला तो वाट्याला येणार नाहीत. तुमची आमची मुलं बाळं या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहतील. नाही म्हटलं तर दादा कुणबीच्या दाखल्यांच्या जोरावर ही लोक राजकारणात आपल्या जागांवर अतिक्रमणच करत आलेली आहेत. त्याची या ठिकाणी मी ज्वलंत उदाहरणं आहेत. थोडक्यात थोडक्यात मी सांगितलं तर आत्ताच्या जुन्नर पंचायत समितीमध्ये obc आरक्षण असताना त्या ठिकाणी देखील ओपनचा कॅन्डिडेट कुणबीच्या दाखल्यावर या ठिकाणी सभापती झाला. दूध संघावर या ठिकाणी आपला OBCचा कॅन्डिडेट वरून भुजबळ उभा होता, त्या ठिकाणी देखील कुणबीच्या दाखल्यावर दूध संघावर डायरेक्टर झाले. आज तालुक्यामध्ये नाही म्हटलं तर एक 10-15 सरपंच, आताच एक बेल्ल्याचं उदाहरण 4-6 महिन्यातलं कुणबीच्या दाखल्यावर त्या ठिकाणी सरपंच होतोय. आणि हे सगळं होत असताना पूर्वीच्या आपल्या लोकांनी वाडवडिलांनी सांगितलंय, बाळाओ काय कमवता आलं नाही तर कमवू नका, पण जे आहे ते गमवू नका. आणि ती गमावण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे आणि याला तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहोत. कारण त्याचं असं आहे का एवढा मोठा obc समाज जुन्नर तालुक्यात नाही म्हटलं तर या ठिकाणी गेल्या वेळेस दादा तुम्ही आमदारकीला उभा होता, आपला 70-80 हजार obc समाज आहे आणि आपण एवढा तालुक्यामध्ये आणि आपण एवढा समाज असताना आज ती लोक आपल्या ताटातलं मागतायत. ते आरक्षण मागताना आपण त्याला विरोध करत नाहीये, परंतु वेगळं घ्या म्हणतोय. ते आपल्या ताटातलं मागत असताना सुद्धा आपण लोक गप्प काय? आज आपण लोकांनी सगळ्यांनी आज जर एखाद्याकडे दादा जर थोडक्यात सांगायचं जर माझी थोडी काही जागा असेल आणि त्याच्यावर थोडी कोणी अतिक्रमण केलं का आपण नाही नाही तसं भांडणं करतो, कोर्टात जातो. आणि आज आरक्षण एकदा गेलं का तुमच्या सगळ्या पुढल्या पिढ्यानपिढ्या तुमच्या आरक्षणापासून वंचित राहणार आहे. मग आपण लोक जागृत कधी होणार? आपण एकत्र येऊन लढणार कधी? आज एकत्र येण्याचं कारण या ठिकाणी नगर या ठिकाणी जाण्यासाठी ज्यावेळेस आळेफाटा सावता महाराजांच्या मंदिरात मिटिंग झाली त्यावेळेस आदरणीय नेताजी दादांनी सांगितलं obc obc म्हणजे आपण काही माळी आहे का, तुम्ही सगळ्या समाजाला बरोबर का घेतोय? त्या दृष्टीने आम्ही सगळ्या समाजाच्या प्रमुखांबरोबर चर्चा केली आणि त्यांना या ठिकाणी आजच्या मिटिंगच्या या ठिकाणी निमंत्रित केलं. त्यामध्ये सर्व obc समाजाचे तालुक्यातील पदाधिकारी होते. तरी देखील दादा या ठिकाणी 4च्या सभेला ही वेळ होती.